चंदगड तालुक्यात जल्लोष. शिवाजीराव पाटील यांच्या विजयाची खात्री आधीपासूनच असल्याने चंदगड तालुक्यात विजयी जल्लोषाची आधीच तयारी झाली होती. त्यामुळे कार्यकर्त्यात कमालीचा जल्लोष पाहायला मिळाला. विजयाची चाहूल लागताच तालुक्यातून गावागावातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते गडहिंग्लजच्या दिशेने रवाना झाले. गुलाल आणि फटाक्यांची आतिषबाजी यांनी चंदगड तालुका प्रकाशमय झाला होता. यामध्ये महिला, देशरक्षणकर्ते, आजी माजी सैनिक ही या जल्लोषात रस्त्यावर उतरून आनंद व्यक्त करताना पाहायला मिळाले. गावागावात कार्यकर्त्यांनी गल्लीतून शिवाजी पाटील यांच्या नावाचा जयघोष करत विजयी उत्सव साजरा केला. चंदगड शहरासह हलकर्णी फाटा, पाटणे फाटा, शिनोळी फाटा, कारवे, मानगाव, कोवाड, कुदनूर, हेरे, तुडिये, अडकूर, कानूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष पाहायला मिळाला.